नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे Baipan Bhari. तर मंडळी, मी तुम्हाला आजचं माझं सकाळचं रुटीन, गावाकडचं सकाळचं रुटीन मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यापूर्वी मी ज्यांनी मागच्या व्हिडिओला बघून सबस्क्राईब केले त्यांची नावे मी तुम्हाला सांगणार आहे. त्या ताईंचे नावं आहे ज्योती, उज्ज्वला ताई, कविता ताई. ह्या तिघींचे पण खूप खूप धन्यवाद करते मी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल. पुढे पण ज्यांनी पण सबस्क्राईब केलं मी त्यांची नावे पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच घेणार. सकाळी सकाळी उठल्याबरोबर झाडझूड हे आपलं असतंच. मी झाडझूड वगैरे करून घेतलं आणि गेटच्या समोर मी पाणी टाकते. पाणी टाकून सगळं झाडझूड करून घेते. त्यानंतर मी रांगोळी काढते. ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. ही 5 ते 3 अशी टिपक्यांची रांगोळी आहे. ती तुम्हाला चांगली वाटली का नक्कीच कमेंट करून सांगा. आणि माझे रुटीनचे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का ते पण कमेंट करून नक्कीच सांगा. नक्कीच कमेंट करा. एक कमेंट आली तरी पण आम्हाला खूप खुशी वाटते, खूप आनंद वाटतो. आणि ही रांगोळी मी काढली. रांगोळी झाल्यानंतर असं म्हणतात की रांगोळी पांढरी रांगोळी तशीच ठेवू नये, म्हणून त्याच्यावर मी थोडी हळद कुंकू लावते, हळद कुंकू ठेवते. त्यानंतर सर्वप्रथम चहा, सगळ्यांचा आवडता चहा झाला, सगळ्यांनी चहा घेतला. त्यानंतर माझ्या दिराची मुलगी मला म्हणत होती, मोठी मम्मी जरा मला खेळव, असं पाळणा ढकलव मला, म्हणून तिला जरा खेळवलं. त्यानंतर मी वरच्या घरामध्ये आले. वरच्या घरामध्ये लादी पुसायची होती, झाडझूड माझ्या मुलीनी करून घेतली होती वरच्या रूममध्ये. तर मी झाडझूड वगैरे करून घेतलं आणि त्याच्यात मुलीनी झाडझूड करून घेतलं, मी लादी पुसून घेतली. लादी पुसताना मी थोडं मीठ, थोडं हळद असं टाकून लादी पुसत असते. आणि तुम्ही पुसता का नक्कीच कमेंट करून सांगा. हळद आणि मीठ टाकता का? खडा मीठ असतो ना, जाड मीठ, तो टाकत असतात पाण्यामध्ये लादी पुसताना. मी नेहमी लादी पुसताना टाकत असते. त्यानंतर आंघोळ करून झाल्यानंतर मग नंतर मी लेपन केलं. आज गुरुवार होता, सॉरी आज गुरुवार नाही, आज मंगळवार होता. मंगळवार होता म्हणून मी सगळं लेपन करून घेतलं. दरवाजाला लेपन मी शुक्रवारी, गुरुवारी, मंगळवारी, अमावस्या, पौर्णिमेला करत असते. तुम्ही पण करता का नक्कीच कमेंट करून सांगा. हा आपला नवीनच व्हिडिओ आहे, त्यामुळे भरभरून असं सपोर्ट करा. आपल्या चॅनलला भरभरून असं सपोर्ट करा. आणि आपलं असं दुसरं नवीन, मी नवीनच आहे, मला असं म्हणजे आहे कोणी असो यूट्यूबमध्ये म्हणून कोणीच नाही, मी सुरुवात केलेली आहे. तर माझी सुरुवात तुम्हाला कशी वाटते नक्कीच सांगा.
हळदीचं लेपन झाल्यानंतर मी हळद कुंकू असं लावत असते उमरट्याला. उमरट्याचं हळदी कुंकू झाल्यानंतर तिथं एक असे एका एका बाजूला दोन्ही बाजूनी असे फुलं लावते. त्यानंतर छोटीशी जी रांगोळी काढून घेते पटकन. आणि माझी मोठी फॅमिली आहे, तर मला पटपट आवरावं लागतं, कारण स्वयंपाक पण करायचा असतो. तर मग अशी दरवाजापुढे अशी छोटीशी अशी रांगोळी काढते. ती रांगोळी पण मी अशी रिकामी सोडत नाही, त्यात तिथं पण हळद कुंकू लावते. आणि मी साऊथमध्ये राहते, खूप दूर राहते, तर नक्कीच मला असं सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आणि मला तुमचा सपोर्ट नक्की मिळणार ना, नक्कीच सपोर्ट करा. तुम्हाला कसे व्हिडिओ बघायला आवडतील ते पण मला सांगा, कारण मी तसेच व्हिडिओ तुम्ही जे विचारले मी तसेच व्हिडिओ तुम्हाला टाकत जाईल. इकडे सगळी भांडी मी पितांबरीने सगळे घासून घेतले होते. नंतर मग मी देवपूजा अशी करून घेतली. आणि इथंच आंब्याचं झाड आहे, त्यामुळे मी आंब्याचीच पानं लावते, विड्याची पानं आणत नाही. आंब्याचंच झाड असल्यामुळे आंब्याची झाडं पानंच लावते मी. त्यानंतर फोटो अशी पुसून घेतली पाण्याने. देवाऱ्याचं कापड पण सुकलं होतं ते पण लावून घेतलं. त्यानंतर मी फोटो लावली. त्यानंतर हळद कुंकू असं लावून घेतलं. कळशाला पण स्वस्तिक असं लावलं. स्वस्तिक लावून नंतर मी नारळ ठेवत असते. त्यानंतर कळशामध्ये छोटंसं एक फूल आणि 1 रुपयाचा कॉईन, हळद कुंकू, थोडेसे तांदूळ असे टाकले त्याच्यामध्ये.
तुम्हाला अजून माझ्याबद्दल काही जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच कमेंट करा आणि कमेंट करून विचारा, मी तुमच्या कमेंटची उत्तरं नक्कीच देईन. त्यानंतर कळशाखाली कळस असं ठेवत नाही मी, छोटीशी अशी प्लेट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकून हळद कुंकू टाकून त्याच्यावरच मी हा कळस ठेवत असते. तर मंडळी, मला एक काल एक कमेंट, माझ्या व्हिडिओच्या खाली एक कमेंट आली होती की तुझे मिस्टर काय काम करतात. तर मंडळी, माझे मिस्टर माझ्यासोबत राहत नाही, ते वेगळे राहतात. ते का राहतात, कसे राहतात ते मी तुम्हाला व्हिडिओतर्फे सांगेनच. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. माझ्याबद्दल तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आणि हो, माझ्या दोन मुली आहेत, माझ्या मुलींना शिकवण्यासाठी खूप प्रयत्न करत आहे मी, तर तुमच्या सपोर्टची पण मला गरज आहे या प्रयत्नाला. त्यानंतर पूजा वगैरे करून घेतली. बघा माझी पूजा तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. पूजा वगैरे झाल्यानंतर परत मग स्वयंपाकाची तयारी झाली माझी. मग माझी मोठी फॅमिली असल्यामुळे आम्हाला पटपट आवरून घ्यावं लागतं. माझ्या जावा पण माझी मदत करतात. तर मी ही कांद्याच्या पात्याची भाजी, आज मी कांद्याच्या पात्याची भाजी बनवणार आहे. कांद्याचे मस्त धुवून अशी कापून चिरून बारीक चिरून घेतलेली आहे. सर्वप्रथम तेल गरम झाल्यानंतर थोडंसं लसण ठेचून, लसण थोडीशी लालसर झाल्यानंतर त्याच्यामध्ये टमाटा कापून बारीक कापून टाकलेला आहे. टमाटा लवकर मऊ होण्यासाठी थोडंसं मीठ पण टाकलं मी त्याच्यात. मीठ टाकलं, तिखट आणि हळद टाकायचं माझ्याकडून डिलीट झालं ते, म्हणून त्याच्यात मी मसाला टाकलेला आहे आपला गरम हा तिखट टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे. त्यानंतर ते चांगलं मऊ झाल्या, टमाटा चांगला मऊ झाल्यानंतर हे कांद्याच्या पातेला त्याच्यामध्ये टाकलेला आहे आणि सगळं एकजीव करून घेत आहे.
त्याची बी काढाय निंडायचं.
असं जरा त्याला उकडताना असे पाणी सुटलेलं असतं, त्याला जसं हलवत राहायचं. मस्त झाली होती भाजी. आणि इकडे माझी जाऊबाई भाकरी पण करत होती. गरम गरम भाकरी आणि कांद्याच्या पातेची भाजी खूपच छान लागते. तर या जेवायला तुम्ही पण. आणि माझी भाजी कांद्याच्या पातेची भाजी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि ही थाळी तुमच्यासाठी. तर मंडळी, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्कीच कमेंट करून सांगा. आवडत असतील तर नक्कीच कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अजून एक व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय.